नमस्कार, मी बालविकास प्रकल्प अधिकारी नीलम भूमकर, पंचायत समिती हवेली, जिल्हा पुणे. आज आपण इथे पाहू शकता की आपण इथे हिरकणी कक्षाची स्थापना केलेली आहे. पी एस सी भूतच्या लगतच आपण हिरकणी कक्ष स्थापन केलेला आहे. हिरकणी कक्ष हा प्रामुख्याने स्तनदा माता आणि त्यांची बालकं जे आहेत त्यांच्यासाठी आहे. आपण एक जानेवारीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मानवंदना देण्यासाठी जे काही अनुयायी येत आहेत त्यांच्यामध्ये माताही आहेत काही आणि त्या मातांच्या बरोबर त्यांची बालकं आहेत. दोन वर्षापर्यंत सर्रास आणि सरळ सरळ आपल्याकडे फिडिंग स्तनपान केलंच जातं. स्तनपान करताना अशा इव्हेंटच्या वेळेस ज्या वेळेस माता ती गर्दीच्या किंवा जास्त गर्दीच्या ठिकाणी आपल्या बालकाला घेऊन फिरते आहे, त्यावेळेस त्या गर्दीचा त्या बाळाला त्रास होतो आहे किंवा त्या बा आईला त्या बाळाला स्तनपान वेळेत देता येत नाहीये, त्याच्यामुळे त्या बाळालाही त्रास होतो आहे, ते बाळ रडत आहे. अशा पद्धतीने जर अशा सिच्युएशनमध्ये आपण त्या स्तनदा मातेला प्रामुख्याने हिरकणी कक्षामध्ये आपण प्रवेश देत आहोत. हिरकणी कक्षामध्ये आपण बघितलंच आतमध्ये जाऊन तर एक बेड, फॅन, आल्हादायी आणि आरामदायी त्या मातेला आणि त्या बालकाला वाटेल अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. माता इथे येते, स्तनपान पूर्णपणे करते, बाळाला थोडंसं विरंगुळा म्हणून आपण खेळणी ठेवलेली आहे. थोडा वेळ ते बाळ स्थिर होतं, माताला देखील बरं वाटतं आणि त्यानंतर जर बाळा बाळाला आपण खाऊ वाटपही करतो. बाळकृष्ण कोपऱ्याची स्थापना केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण हेल्दी फूड म्हटलं तर खजूर, राजगिरा लाडू, शेंगदाणा लाडू, मुरमुरे लाडू अशा पद्धतीने ठेवलेले आहे. मग थोड्या वेळाने मग बाळ पाणी वगैरे घेऊन आरामदायी पुढच्या प्रवासाला जात आहे. अशा पद्धतीने एकच बाळ आणि माता दिवसामधून दोन दोन तीन तीन वेळा ज्या पद्धतीने त्यांना गरज वाटेल अशा पद्धतीने येत आहे. सकाळीपासून आणि कालपासून, काल एकतीस डिसेंबरपासून आपण हिरकणी कक्ष कार्यान्वित केलेला आहे. यासाठी पंचायत समिती हवेलीचे गटविकास अधिकारी माननीय भूषण जोशी साहेब यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि असे हिरकणी कक्ष आपण हवेली तालुक्याअंतर्गत पेरण्याचा पेरणे मूळ पेरणे विजयस्तंभाच्या मागील बाजूस पेरणे फाटा, त्याचबरोबर तुळापूर फाटा येथे आपण तीन हिरकणी कक्ष कार्यान्वित केलेले आहेत.
तर या ठिकाणी किती सोय आहे म्हणजे कक्षाची?
हा जो हिरकणी कक्ष आहे इथे सहा बेड आहेत. सहा बेड ॲट अ टाइम आपण बघितले तर सहाही ठिकाणी स्तनदा माता आता तुम्हाला दिसतील. त्याचबरोबर पाळण्याची सोय केलेली आहे. अगदीच तान्हं बाळ असेल तर त्याला पाळण्याची जर सवय असेल तर पाळण्याच्या मध्ये देखील ते आपल्या बाळाला आराम देऊ शकतात.
आता यांना माहिती जर नसेल महिलांना या ठिकाणी कक्ष आहे अशा स्वरूपाचा, तर वेगळं काय तुम्ही हे करताय का एवढ्या गर्दीमध्ये म्हणजे?
आपल्या इथे या ठिकाणी हिरकणी कक्षामध्ये टोटल सात अंगणवाडी पर्यवेक्षिका मावळ तालुका आणि हवेली तालुका हवेली तालुक्यातील नेमणूक करण्यात आलेली आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिकेच्या मार्फत इथे सेवा पण दिली जाते आहे, मार्गदर्शन पण केलं जात आहे आणि इथे गर्दीच्या ठिकाणी जाऊन स्पॉट स्पॉटला जाऊन ज्या ज्या लहान मुलं दिसत आहे अशा मातांना आम्ही बोलावून सांगत आहोत की इथे हिरकणी कक्ष आहे, अशा पद्धतीची सेवा दिली जात आहे, मार्गदर्शन दिलं जात आहे, तुम्ही याचा लाभ घ्या.
आणि अं, महिलांचा प्रतिसाद कसा आहे म्हणजे किमान त्यांचं काय म्हणणं आहे?
अतिशय सुंदर प्रतिसाद आहे, तुम्ही बघू शकता. आता देखील आपले जरी सहा बेड असले तरी चार चार ते पाच ठिकाणी.
म्हणजे सॅटिस्फॅक्शन आहे त्यांना चांगल्या पद्धतीचं हे करून.
येस येस येस, नक्कीच आहे. ज्या तरुण आहेत मुली त्यांचं तर खूप छान रिॲक्शन आहे की आम्हाला हे माहीत नव्हतं आणि खूप चांगला उपक्रम जिल्हा परिषद मार्फत राबवला जात आहे, याच्याबद्दल ते आभारही व्यक्त करते. आपण अभिप्रायही घेत आहोत. येस.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.